प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी पोलीस चौकी ते दहिटणेपर्यंत बारा कोटी रुपयांचा मुख्य रस्ता काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी पालकमंत्री तथा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक तथा भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, अविनाश पाटील, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, कल्पना कारभारी, शालन शिंदे, किरण पवार आदी मान्यवर उपस्थित होते. जुळे सोलापूर भागाप्रमाणे शेळगी भागाचा देखील विकास आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळेच हा विकास झाल्याचे सांगत माजी नगरसेवक किरण देशमुख आमदार महोदयांचे आभार मानले.
मालकांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा आपल्या आशीर्वादाने दोन हजार चौदामध्ये या ठिकाणी सत्ता मिळवला आणि गल्ली ते दिल्ली या सर्व जे विभाग होते या सर्वांवर भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्व माता भगिनी, सर्व वडीलधारी सर्वांच्या आशीर्वादाने ज्या विकास काम पोचवावा त्याच्याच मोदीजींच्या सांगित सांगण्यासारखं मालकांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी काम करत असतो. मला सांगायला आनंद होते की अनेक दिवसापासून शेळगी ते दहिटणा हा रस्ता चांगल्या अवस्थेत नव्हता आणि अनेक लोकांचे सांगणं होतं की या रस्त्याचा लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने दुरुस्ती व्हावं आणि नवीन रस्ता करून मिळावा. मालकांनी स लगेच त्याच्यावर निर्णय घेऊन आदरणीय पं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा यांच्याकडे मागणी करून हा रस्ता मंजूर करून घेतला. जवळपास साडे अकरा कोटी रुपये या रस्त्याला मंजूर झालेला आहे. या रस्ता करत असताना हा रस्ता करत असताना मालकांचं अजून एक म्हणणं होतं की एकदा रस्ता झाला की सात ते आठ वर्ष हा रस्ता परत एकदा खोदला नाही पाहिजे, त्यामुळं एकदाच रस्त्याच्या अगोदर या रस्त्याखालचे जमिनीखालचे ड्रेनेज व पाण्याच्या पाईपलाईनचं काम सुद्धा मालकांनी मंजूर करून घेतला आणि या दोन्ही काम अतिशय चांगल्या पद्धतीने नक्कीच येणाऱ्या काळात होईल असं मला सांगायला आनंद होत आहे.
जेव्हा सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार निवडून जातो तेव्हा नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान होतात असं म्हणत येणाऱ्या लोकसभेत देखील भाजपच्याच उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन आमदार देशमुख यांनी केले.
मी अनेक वेळा शेळगीकरांना सांगत असतो, जे जे गाठ पडतात की आपण एखादं झाड तरी आपल्या घरासमोर लावा, जेणेकरून त्याचा त्या झाडाचा किती परिणाम आपल्या सगळ्याच्या जीवनावर होणार आहे हे तुमच्या लक्षात येईल. मला असं वाटतं की माझं एकच मागणं आहे, एवढं सगळं विकास केलं पण एक झाड तुम्ही एकच झाड लावून त्याची जोपासना तुम्ही त्या घरच्यांनी करावं, एवढं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं आपण ताकदीनं आजपर्यंत उभा राहिलात आणि तुमचं आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचं मदत सातत्यानं आमच्या बरोबर राहिलं. येणाऱ्या कालावधीमध्ये खासदारच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या जेव्हा निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा या देशाचा पंतप्रधान करायचं का नाही, सगळ्यांनी हात वर करावं. ज्यांना ज्यांना वाटतंय, आपण सगळ्याला वाटतंय की पंतप्रधान आपण नरेंद्रजी जेव्हा जेव्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा सोलापुरातली लोकसभेची जागा निवडून ते आपण पाठवलं त्या त्यावेळी या देशाचा पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचाच झालेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, यावेळी विचार करताना आपल्याला पुन्हा एकदा आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना निवडून आणायचं असेल तर आपण सगळ्यांनी आपण भारतीय जनता पक्षा पाठीमागे राहावं.
राज्यातील शिंदे फडणवीस सरकारने विकासाला भरघोस असा निधी उपलब्ध करून दिल्यामुळेच या भागाचा विकास झाल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
सामान्य माणसाला फटका बसला. कोविड हे कारण झालं, पण कोविडच्या कारणाने सगळा विकास ठप केला गेला. पुन्हा एकदा सुदैवाने सरकार आलं, ते सरकार आल्यानंतर आपल्याला तेहतीस महिने मिळाले नाहीत म्हणून माननीय एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादांनी इतक्या वेगाने विकास सुरू केला की आपल्याला खूप कमी वेळ मिळाला आहे. आणि त्याच्यातून आता अगदी परवाच्या कॅबिनेटमध्ये हॅम टू सहा हजार किलोमीटरचं सँक्शन झालं. विजय मालकांना मी ही खात्री देण्याची आवश्यकता नाही की तुम्हाला जे जे पाहिजे ते या महाराष्ट्रामधलं सरकार देईल, असं मी खात्री देण्याचं कारण नाही. याचं कारण त्यांचं स्वतःच्या मेहनतीने निर्माण केलेलं व्यक्तिमत्व असं आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे ते कुठलाही विषय घेऊन गेले, तो हॉस्पिटलचा विषय घेऊन जाऊ देत, आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्याने शाळेचा विषय म्हणला, तो शाळेचा विषय घेऊन जाऊ देत, कॉलेज तर माझ्याकडेच आहे, तुम्हाला कुठलं कॉलेज पाहिजे मी इथेच सही करून देतो कॉलेज, कॉलेजचा विषय असू देत, असा कुठलाही विषय मालकाने मागितला आणि तो त्यांना मिळाला नाही असं होणार नाही. महाराष्ट्राचं नेतृत्व हे खूप विजय मालकांवर प्रेम करतं. आपण ते पाहिलं की ज्या ज्या वेळेला जो जो काही चांगला विषय समोर आला तो स्वाभाविकपणे देवेंद्रजी विजय मालकांकडे सोपवला की मालक तुम्ही हे करा. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपल्या मतदारसंघाचा आणि आपणही आता मी पुढचं वाक्य म्हटल्यानंतर वर्तमानपत्राला उद्या काहीतरी लिहितील, आपणही आता एका मतदारसंघाचा आमदार इतक्या छोट्या भूमिकेत विजय मालकांकडे बघू नका, त्यांना खूप काही कामं आगामी काळामध्ये करायची आहेत.
महापालिकेवर एक हाती सत्ता आणणाऱ्या विजयकुमार देशमुख मालकांचा, जिल्हा परिषदवर एक हाती सत्ता आणणाऱ्या विजय मालकांचा,
त्यामुळे सिद्धेश्वरांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांचा
बाजार समितीवर बाजार समितीवर एक हजार सत्ता आणणाऱ्या विजयकुमार देशमुख मालकांचा.
त्यामुळे सिद्धेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो की विजय मालकांना अशाच प्रकाराने समाधानी लोक आणि कार्यकर्ते मिळावेत, त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या आयुष्यात सुद्धा ते मोठे व्हावेत, त्यांच्या चिरंजीवांना सुद्धा आगामी काळामध्ये व्यक्तिगत जीवनामध्ये आणि राजकीय जीवनात चांगलं यश मिळावं अशी सिद्धेश्वराच्या प्रार्थना चरणी प्रार्थना करून.